हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण एकदम सिंपल अशी थाळी तयार करणार आहोत. तर या थाळीमध्ये मी सलाडसाठी कांदा व लिंबू ठेवलेला आहे, जिरा राईस, इथे मी व्हेज भुना मसाला तयार केला आहे, फोडणीचं वरण, कोशिंबीर व आज मी गव्हाच्या पिठाची रोटी तयार केली आहे. ही तंदुरी रोटी आहे. याला मी लोणी लावून घेतलेलं आहे. हे घरचं ताजं लोणी आहे. चला तर मग आपण आजची थाळी तयार करू. थाळी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण रोटीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. इथे मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व 2 वाटी मैदा घेतला आहे. 1 चमचा मीठ घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे दही घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जे पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. रोटी किंवा चपाती बनवते वेळी आपण जे पीठ मळतो ते आपल्याला 10 ते 15 मिनिटे अगोदरच मळून ठेवायचं आहे, कारण याच्यामुळे काय होतं, आपण जे मळलेलं पीठ आहे ते व्यवस्थित मुरलं जातं व याच्यामुळे चपात्या किंवा रोट्या आपण जेव्हा बनवू तेव्हा त्या एकदम मऊ अशा बनवून तयार होतात व त्या जास्त काळापर्यंत मऊच राहतात, त्या अजिबात कडक होत नाहीत. आपण जर पीठ मळलं व लागलीच रोट्या किंवा चपात्या केल्या तर त्या चपात्या कडक होतात. तर इथे मी आता हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता या मळलेल्या पिठावरती आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे व व्यवस्थित पसरवून आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आपण फोडणीच्या वरणासाठी तूर डाळ लावूया. इथे मी 1 वाटी तूर डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे, चिमूटभर हिंग व 1 चमचा तेल घातलेला आहे. आता याला झाकण लावून आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता ही डाळ आता छानपैकी शिजली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे काप घालायचे आहेत.
आता हे आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे व हे 1 ते 2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला जास्त सॉफ्ट होऊ द्यायचा नाही. इथे मी 1 ते 2 मिनिटे टोमॅटो छानपैकी परतवून घेतला आहे व मी आपण जी तुरीची डाळ शिजवली होती ती सुद्धा छान अशी घोटून घेतली आहे. आता ही शिजवलेली तूर डाळ आपल्याला या फोडणीमध्ये घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला एक छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. याच्यावरती आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर आपलं हे फोडणीचं वरण बनून तयार झालं आहे. आता आपण जिरा राईस तयार करूया. इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. 2 तमालपत्र घालायची आहेत व 1 दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आता हे आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला होता. आता तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा एकदम झटपट असा तयार होणारा जिरा राईस आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. इथे मी गरमच पाणी वापरलेलं आहे. 1 वाटी तांदूळासाठी 1.5 वाटी पाणी याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याचं झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करू व कुकर थंड होऊ देऊ. तर इथे कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा जिरा राईस आपला खूप छान असा बनून तयार झाला आहे व एकदम मोकळा असा बनून तयार झाला आहे. त्याच्यावरती मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम सुटसुटीत असा हा आपला जिरा राईस बनवून तयार झाला आहे. आता आपण मिक्स व्हेज भुना मसाल्याची भाजी तयार करूया. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. भुना मसाला तयार करण्यासाठी आपल्याला भाज्या अगोदर परतवून घ्यायच्या आहेत. इथे मी 1 वाटी बीन्स घातली आहे. त्याच्याचसोबत आपल्याला 1 वाटी गाजराचे काप घालायचे आहेत. गाजर व बीन्स आपल्याला 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घ्यायची आहे, कारण या दोन्ही भाज्यांना थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी फ्लॉवर घालायचा आहे. फ्लॉवर घातल्यानंतर हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाज्यांचा कलर आता चेंज झाला आहे. आता या भाज्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण कांदा परतवून घेणार आहोत. इथे मी कांद्याचे मोठे मोठे चौकोनी काप केलेले आहेत व तो सुट्टा करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. आता याच्याचमध्ये आपल्याला मोठी मोठी चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. आता शिमला मिरची व कांदा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप घातलं आहे व 2 चमचे तेल घातलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत व 2 ते 3 एकदम बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. आता कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. याला छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता कांदा आलं लसूण छानपैकी लाल असं परतवून झालं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. इथे मी एक 3 ते 4 चमचे दही घेतला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे व 2 चमचे धने पावडर घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपला तयार झाला आहे. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा खूप छान असा सॉफ्ट झाला आहे. आता आपण जो दह्यातील मसाला तयार केला आहे तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे.
दही व हे मसाले मिक्स केल्यानंतर आपल्याला हे 1 ते 2 मिनिटे सतत परतवत राहायचं आहे. आपण जर याला व्यवस्थित असं परतवलं नाही तर दही फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे मी ही ग्रेव्ही आता 1 ते 2 मिनिटे छानपैकी परतवून घेतली आहे. याला तूपही सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या मसाल्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व आता ही ग्रेव्ही आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर ही ग्रेव्ही मी 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी मटार घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या भाज्या परतवून घेतल्या आहेत त्या सर्व भाज्या या ग्रेव्हीमध्ये टाकायच्या आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामधील या ज्या सर्व भाज्या आहेत त्या आपण अगोदर परतवून घेतल्या आहेत, त्याच्यामुळे त्या अर्ध्या कच्च्या अशा शिजल्या आहेत. आता ही भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व व्यवस्थित मिक्स करून ही भाजी आपल्याला एक 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी आता छान अशी शिजली आहे. त्याच्यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपली ही व्हेज भुना मसाल्याची भाजी बनवून तयार झाली आहे. रोटीसाठी मळलेलं पीठ आता छान सॉफ्ट झालं आहे. आता आपण रोटी तयार करून घेऊया. पिठाचा आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे व कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला याप्रमाणे रोटी लाटून घ्यायची आहे. याच्यावरती मी इथे थोडेसे काळे तीळ टाकलेले आहेत व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता परत आपल्याला हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली रोटी बनवून तयार झाली आहे. तवाही गरम झालेला आहे. आपण रोटी भाजून घेऊया. खालच्या साईडने रोटी हलकीशी भाजल्यानंतर आपल्याला ही रोटी पलटवून घ्यायची आहे. आता ही रोटी आपल्याला अलटवून पलटवून छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे.
याप्रमाणे आपल्याला कपड्याच्या साहाय्याने प्रेस करत ही रोटी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता ही रोटी छानपैकी फुललेली आहे. तर आपली ही गरमागरम अशी रोटी बनवून तयार झाली आहे. याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व रोट्या तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही थाळी बनवून तयार झाली आहे. जिरा राईस, व्हेज भुना मसाला, फोडणीचं वरण, कोशिंबीर व गव्हाची रोटी. ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही थाळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.